माळशेज घाटात दगड डोक्यात पडल्याने पर्यटकाचा मृत्यू. पुण्यातील पर्यटक माळशेज घाटात आले होते. घाटावरून 4 ते 5 दगडी खाली पडल्याने घडली घटना. मृत तरुण हेमंत कुमार सिंग, वय वर्ष 23, पुणे येथील रहिवासी. या घटनेत एक तरुण जखमी झाला असून उपचार घेत आहे. आताच्या घडीला एक बातमी आपण मुरबाड येथून पाहतोय. डोक्यात मोठा दगड पडला, यामुळे रक्तबंबाळ झालेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मुरबाड तालुक्यातील माळशेज घाटात पुण्यावरून जवळपास 48 पर्यटक हे फिरण्यासाठी आले होते. यावेळी घाटात फिरत असताना अचानक घाटावरून 4 ते 5 मोठ्या दगडी खाली पडल्या. एक दगड पर्यटकाच्या डोक्यात पडल्याने तो गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता त्याचा उपचारपूर्वीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. हेमंत कुमार सिंग, वय वर्ष 23 असे मृत तरुणाचे नाव आहे. माळशेज घाटात 48 पर्यटक हे फिरण्यासाठी आले होते. यावेळी घाटातील थिदबी या ठिकाणी पर्यटक फिरत असताना अचानक घाटावरून 4 ते 5 मोठ्या दगडी खाली पडल्या. एक दगड पर्यटकाच्या डोक्यात पडला, तो खाली कोसळला. गंभीर दुखापत झाल्याने त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेत आणखी एक तरुण जखमी झाला असून तो उपचार घेत आहे. हेमंत कुमार सिंग, वय वर्ष 23 असे मृत तरुणाचे नाव आहे. माळशेज घाटातील थिदबी या ठिकाणी हे पर्यटक फिरण्यासाठी आले असता ही दुर्दैवी घटना घडली. माळशेज घाटात फिरताना पर्यटकांनी काळजी घ्यावी असे आवाहन मुरबाड पोलिसांकडून करण्यात येत आहे.